नमस्कार मित्रांनो, मी आशिष, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण चाललो सी एस टीला. थोडा विचार केला की आपल्याला ॲक्शन कॅमेऱ्याची गरज आहे, आपल्याला पुढे गरज लागणारच आहे, तर आपण ॲक्शन कॅमेरा घ्यायला हवा असं मला वाटलं. तर मी घरी सगळ्यांना, माझ्या फ्रेंडला सगळ्यांना विचारलं तर बोलले की घे, जर पुढे कंटिन्यूच करणार असेल तर, आणि आपल्याला व्लॉगिंग तर करायचीच आहे, तर आज न उद्या घ्यायचंच आहे. तर आज चाललो आहे आपण Finally सगळ्यांचं मत घेऊन. तर आता वाजलेत एक त्रेपन्न, निघतोय, सी एस टीला चाललोय रशीदबाईकडे. रशीदबाईला बहुतेक जण ओळखत पण असतील, जे मोटो ब्लॉगर वगैरे आहेत ते मोस्ट ऑफ त्यांच्याकडनंच ॲक्शन कॅमेरा किंवा डी एस एल आर्स ते घेतात. तर आपण तिथेच चाललोय त्यांच्या शॉपवरती. त्यांचं माझ्याशी बोलणं झालेलं, ते बोलले या आपण बघू. तर बघू पुढे ब्लॉग चालूच आहे, तर भेटू आपण मध्ये. चल चला निघूया. तर मित्रांनो, आपण आत्ताच पोचलो सी एस एम टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर आता इथून आपल्याला रशीद भाईकडे जायचं आहे. तर कसं जातं ते मला पण नाही माहिती, मॅप टाकतो आणि तुम्हाला डायरेक्ट तिथेच भेटतो. ब्लॉग चालू है, सुरू है, स्टार्ट आहे. आत्ताच बाहेर आलोय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मी झाला बॅक झोन मध्ये, बघू शकता राजा हाऊस. इकडून इकडून जायचं आपल्याला. फर्स्ट तर मित्रांनो, आता आपण आलोय रशीद भाईकडे. भरपूर कॅमेऱ्यात बघू शकता, रशीद भाई बिझी आहेत. आता कुठला ॲक्शन कॅमेरा घेतो, काय घेतोय ते समजेल तुम्हाला. बघत राहा.
कारण मायका.
तर मित्रांनो, करण दादा आता आपल्याला हेल्मेटला माउंट करून दाखवत आहेत, मोटो ब्लॉगिंग सेटअप.
हे वेलक्रो आलंय.
ओके.
आपण चिपकवायचं नाही घेतलं, कारण चिपकवायचं कसं हेल्मेट मग खराब होतो ते. थोडं आपण हे वेलक्रो सिस्टम घेतलं म्हणजे गाडी किती बंब झाली तरी म्हणजे हलणार नाही. वेलक्रो सिस्टम चांगली असते. सेट करून देतो तुला. ते आम्ही म्हणजे सिस्टम कसं आहे आम्ही करत नाही, मग तुला म्हणून देतोय करून.
बरोबर.
प्रत्येकाला कसं
मी माझं फर्स्ट टाइम आहे ना, नंतर आपल्याला समजेल की बाबा कसं करायचं ते.
म्हणून तुला आपण बरोबर तुला म्हणून सेट करून देतोय आता.
तर ते आपण
प्रत्येक कसं जो ज्याला पाहिजे तसं तो वापरतो आणि लावतो. आमच्या ह्याच्यात करण्यात तुझ्यात फरक आहे. तर आपला आता हेल्मेटचा माउंट असं सेट होतो.
बघू शकता मित्रांनो.
त्याचं वजन तर कॅमेरापेक्षा जास्तच आहे, तरी पण याचा वेट गोप्रो लावेल.
हा, ते हे लावायला लागेल ना आपल्याला.
नाव कापी नाव
समजलं ना? हे सगळ्यांना नाही जमत, समजलं ना?
नाव कापी
नावाशी काय सांगतो?
आधी हे बॉक्स तुझे लावायला लागेल ना ते
नाही, कॅमेरा सेट सिस्टम त्याच्यात गोप्रो जातो, इकडून ते अडॅप्ट बॅटरी आणि हा अडॅप्टर.
आपले मशीन आहे, कोयल कोयल घेतला आपण.
स्क्रीन गार्ड लावूया आपण.
हा, स्क्रीन गार्ड आपल्याला रशीद भाईने त्यांच्याकडून दिलेलं आहे हे आणि हा mic. So so thanks for Rashid भाई.
विजय दे आणि तो गोळ्याचं किती आहे? गोळ्याचं दाखव. सात आठ हजारापर्यंत कुठला आहे का रे? कस्टमरला पाहिजे रे माझं.
हा घ्या ना सगळ्यात. हा बघा, हा
कुठला आहे गुरु? ती कितीला?
हॅलो.
हे फ्री आहे.
नाही,
किती भेलो बाप्पा?
मोठी आहे तो ये आ
तब तक तब तक आप सामान सब निकाल दो.
म्हणजे गोप्रोमधून डायरेक्ट आयफोनमध्ये ट्रान्सफर करू शकतो व्हिडिओ?
ॲप टाक त्याचा, ॲप्लिकेशन तुला सेट करून मी देतो.
हां, दाखव ना मला. हम्म.
तुला सेटअप होऊ दे, मग तुला पूर्ण ॲपमध्ये पण ट्रान्सफर करून देतो.
इसी कंपनी का दीजिए ये.
दुसरा महिना.
नहीं नहीं, ये ये बैग.
अच्छा, म्हणजे लेन्सचं पण भेटतं का
सगळं सगळं ऑल सेट आहे.
किती बोलला? किती बोलला?
स्क्रीनला?
Zero Three Ayush.
शनिवारी नवीन बॉडी येणार आहे.
मला कितीला
हो, चार्जिंग चालेल, चार्जिंग दाखवतो.
आपली काय फर्स्ट टाइम आहे ना, आपल्याला काय माहिती नाही वगैरे, विचारलेलं बरं.
बरोबर, नो प्रॉब्लेम.
तर बॅटरी चार्जिंग करायचं, बॅटरी टाकून त्याला चार्ज करावं लागेल.
हां, डायरेक्ट कर ना, एकच तर बॅटरी आहे. अं, त्याचा ॲप डाउनलोड कर, माझी बॅटरी टाकून मी अपडेट करून देतो, कारण तुझ्या ह्याच्यात चार्ज नसेल ना बॅटरीला, तर अपडेट करावं लागेल आपल्याला.
हम्म. तो कसा करावा?
ते मी करतो, ॲप्लिकेशन डाउनलोड मार फक्त.
त्याच्यात मारू का? तर मित्रांनो, तुम्ही ॲप्लिक मी आता ॲप्लिकेशन डाउनलोड करतो, त्याला पण भेटू थोड्या वेळात.
कुठल्या पण फोनला मार.
तर मित्रांनो, करण दादाने आपल्याला पूर्ण सेटअप करून दिलाय, बघू शकता. माईक पण लावलाय, बाहेर आहे, मध्ये माईक आहे. तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो. तर हे करण दादा आहेत, आलात तर कधी यांच्याशी भेटून घ्या, कोण नवीन असेल मोटो ब्लॉग करायला तर. चला येतो मी. Thank you for your support.
Welcome.
तर मित्रांनो, मी आता निघालोय रशीद भाईच्या इथून.
सब बेस्ट करके दिया है.
येस, हे बघा, करण दादाने आपल्याला सगळा हेल्मेटचा सेटअप प्लस माईक पण लावून दिलाय. तर घरी गेल्यावरती तुम्हाला गोप्रोची क्वालिटी दाखवतो काय आहे ती.
अभी मस्त व्लॉगिंग है.
Thank you Rashid भाई, टेक केअर.
चलो चलो चलो, thank you.
मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर या ॲड्रेसवरती तुम्ही येऊ शकता. सगळी बेस्ट प्राईस करून दिले रशीद भाईने. त्यांची माणसं पण खूप चांगली आहेत, फ्रेंडली आहेत. त्यांनी सगळा सेटअप स्वतःच करून दिला. तर कोणाला पाहिजे असेल तर या तुम्ही याच्यावरती. ठीक आहे, चलो रशीद भाई. तर मित्रांनो, आता निघालो इथून. अं, वाजले पाच पंचावन्न झाले. तर मजा आली, अं, मस्त लोक होते. आपली गावातली मंडळी पण होती. अं, मराठी माणसं आहेत तिथे. तुम्हाला जर काही समजलं नाही, तुम्ही प्रॉपर तिथे विचारू शकता. घरी गेल्यावरती तुम्हाला एकदा प्रॉपर दाखवतो काय घेतलंय. भेटू.
तर मंडळी आता आलोय घरी. अं, आता मराठी माणसाचं नेचर असतं की आपण ज्या वस्तू आणतो त्या पहिली त्याची पहिली पूजा करतो. तर आता तिचीच तयारी चालू आहे. तर सगळ्या अं, भरपूर का घ्यायला गेलो होतो गोप्रोच. तर human nature is human nature. आता दिसेल काय काय घेतलंय ते. तर बघूया आपण जरा पूजा वगैरे करतो आणि तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघू शकता मी घ्यायला गेलेलो ही गोष्ट आणि हा पूर्ण सेटअप आहे, स्ट्रॅप आहे हा, त्याला हा युलान्झीचा केस आहे. आपण त्याच्यात गोप्रो लावू लावून डायरेक्ट अटॅच करू शकतो. त्याच्यामध्ये अडॅप्टर टाकलाय. ओके, तर हे पूर्ण एक केस त्यांनी तिथे रे- अं, तिथून मी रेडी करून आणलाय. प्लस तो गोप्रो ट्वेल्व आणि ही गोष्ट, याचं नाव भारी आहे युंगटेंग. बघू शकता हा जो आहे ना ट्रायपॉड, तो मला त्या ट्रायपॉड पेक्षा थोडा हेवी वाटला. दाखवतो. हा मला करण भाईनी सजेस्ट केला की हा घे म्हणून, तर आवडला तर घेतला. याची क्वालिटी दाखवतो मला, त्याच्यापेक्षा रगीड आहे, एकदम हेवी आहे. तर लागणारच होता आज ना उद्या, तर घेतलाय. तर मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, channel ला subscribe करा, Like करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काळजी घ्या मित्रांनो. Live your life, live your dream.